शिवराज विद्या संकुलाच्या मैदानावर इंटर झोनल महिला फुटबॉल स्पर्धेला प्रारंभ. उद्घाटन सामन्यात शिवराज महाविद्यालयाचा 4-0 असा दणदणीत विजय. चार संघांचा सहभाग. क्रीडा विभागाच्या वतीने नेटके आयोजन.
गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालय आणि शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित शिवाजी विद्यापीठ इंटर झोनल महिला फुटबॉल स्पर्धेला शिवराज विद्या संकुलाच्या मैदानावर आज उत्साहात प्रारंभ झाला. या स्पर्धेचं उद्घाटन शिवराज विद्या संकुलाच्या संचालिका प्राध्यापिका बीनादेवी कुराडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांची नूतन नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दल क्रीडा विभागाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे, प्राचार्य डॉक्टर SM Kadam, प्राध्यापिका पौर्णिमा कुराडे, सोनाली जगताप, शिवाजी विद्यापीठ निवड समितीचे चेअरमन डॉक्टर शिवराज गायकवाड, सदस्य प्राध्यापक NR Kamble, प्राध्यापक शिवाजी दाभाडे, निरीक्षक doctor Shrinivas Patil, doctor Ravi Chavan, doctor Prashant Patil, doctor Amar Sasane, प्राध्यापिका रामेश्वरी गुंजेकर, डॉक्टर विकास जाधव, प्राध्यापक रोहन आडनाईक, डॉक्टर धनंजय पाटील यांच्यासह क्रीडा शिक्षक आणि विविध महाविद्यालयांचे फुटबॉल संघाचे खेळाडू उपस्थित होते. उद्घाटनाचा सामना विवेकानंद महाविद्यालय कोल्हापूर आणि शिवराज महाविद्यालय गडहिंग्लज यांच्यात खेळवण्यात आला. या सामन्यात शिवराज महाविद्यालयाच्या संघानं उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करत 4-0 असा दणदणीत विजय मिळवला. या इंटरझोनल महिला फुटबॉल स्पर्धेसाठी एकूण 4 संघ सहभागी झाले आहेत. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर राहुल मगदूम, प्राध्यापक जयवंत पाटील, प्राध्यापक गौरव पाटील, प्रशिक्षक किरण कामणेकर, केम्पाण्णा कांबळे, आनंद नाईक, जयंत माने, अमित पालकर यांनी विशेष परिश्रम घेतले. पंच म्हणून कुपिंदर पवार, सागर पवार, सूरज कोंडुस्कर, प्रशांत सलवादे आणि अभिजित पाटील यांनी काम पाहिलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.